काय झालंय?
ते आता जे बसून राहिले इथं आलंय ते कुठून तरी.
आलंय असं?
हम्म.
मग हे काय चालू आहे?
त्या बरं किती ते गाय किती बांधले गायला नाही चालणार का?
चावणार नाही त्या. यो बाबू, एवढ्या माशा
घे ना व्हिडिओ काढून. त्या तिला पण दिसत, मला वाटतं तिथंच बसून राहिलं त्या काय तिथं ते मॅटी जवळ पाहा ना तिथं मध्ये.
कुठं? हा मॅटी जवळ
त्या तिथं ते मॅटी जवळ.
तिकडं बसू राहिलं का ना मग?
हा मला तेच वाटतंय.
हा ना,
त्या काय त्या काय तिथं बसून
त्या मॅटीला बसू राहिलं मग मी तिकडं.
बाई आपल्याला चावतील ना.
त्या माशा पाय किती दिसत्या. नाही नाही आपल्याला चालू अबा किती पाय ना
अहो ते तिथं बसून राहिलं
त्या मॅटी पाय,
ते काय. हम्म.
ते चावणार नाही त्या.
कुठे चाललं
हॅलो म्हणलं मांग एवढं काय वाजू राहिलं, हे पाहिलं किती यो बाबू.
ते आत्ता आले, इतके वेळ नव्हतं, इतके वेळ नव्हतं, आता आले ते.
हा आता आलंय.
हम्म. ते गायला नाही चावणार का?
काय नाही करणार त्या,
हे दूर केला होत्या अजून नाही हे म्हणणार.
आंधळ्या होतील त्या, नाही काय करणार.
ए तिथं बसून राहिलं तेव्हा त्या पत्र्यावर पाहा ना,
कुठं? हम्म
इथंच कुठेतरी बसून आहे ना आता ते.
फो करून द्यायला लागेल ते.
तेव्हा ना बसून राहिलं पाय,
माशा लय मोठ्या लय पण त्या.
ते आवाज येतोय.
थांब त्या साईडने जाऊन पाहतो मी. आईला अवघडच आहे बा. तर मित्रांनो लय मोठं मूळ आलंय, माशा आहे मधमाशा. तर त्या इकडं आल्या कशा हे दिसतंय का तुम्हाला? फिरताय बघा. तर त्या आल्या कशाला आणि काय ते काही माहीत नाही आहे. मला भेव वाट राहील त्या चावायच्या, पण मग काय तरी मी व्हिडिओ कॉल राहिलो. तिकडं फादरने दूर केलाय थोडासा. तुम्हाला दिसतंय का मित्रांनो? हे बघा किती दिसतंय. आमची गाई पण मधीच आहे, पण मग काय गायला नाही चावलं पाहिजे. काय ग?
त्या तिथं लटकत होत्या म्हणते पत्र्याला, त्या पत्र्याला तिथं बसत होत.
हा लटकू राहिला का?
हा
ते आहे ना यायलाच कुठंतरी बसली हवा ना किती पाय ना.
मरतील का आता त्या मासे तिथं बघा कसं. हा तिथं बसत होतं त्या पत्र्यावर.
हम्म गेल्या गेल्या चालल्या त्या.
चाललं म्हणजे इथं हे दूर केलं म्हणून त्या पळाल्या.
हम्म त्या का तिकडे बसला त्या,
आता इथं कुठेतरी बसलो त्या झाडावर, त्या तिकडे चालल्या झाडावर बसतील, तिथं बसतील त्या झाडावर.
तिकडे गेल्या त्या आता. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. तर बघा मित्रांनो किती मधमाशा आहे, दिसतंय का तुम्हाला?
इतक्यात एवढं अरे लय आवाज या वेळ बसू राहिले बाय.
मग मी तेच सांगू राहिले, इथंच बसत झाडावर आता.
या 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 तेव्हा तिकडे बसल्या बाय.
बापरे, त्या किती बस राहिलं तेव्हा.
बसू द्या बसू द्या, येईल काढता येईल आपल्याला, काढाय काम येईल. तर बघा मित्रांनो, या इथं बसू राहिलंय, दिसतंय का तुम्हाला? या इथं बघा, येते मा बोटा समोरच इथंच बसू राहिलंय.
तेव्हा ना कसं बस राहील.
लय मोठं आहे ती, सगळ्या इतक्या जमा होतील पाय.
हे इतक्यात पा, बापरे, इतक्यात हे झालं एवढं मोठं.
तर मित्रांनो मंगाच्या त्याच्या माशा होत्या ना, आपण व्हिडिओ थांबवला थोडा वेळ, तर ते तिकडे बसले. चला मी तुम्हाला दाखवतो तर त्या कशा प्रकारे बसल्या नाही का. त्या इथं आपल्या इथं पत्र्याला बसत होत्या, पण मग त्यांना इथं भारी जागा भेटली, त्याच्यामुळे त्या बघा इथं बसल्या. बघा दिसतंय का तुम्हाला मित्रांनो? हे बघा इथं बसलंय ते, आणि इकडंच आपलं घर आहे असं. तर मित्रांनो म्हटलं आता घरी घरामध्ये कुठं बसतो काय, मी ग खिडक्या पॅक केल्या होत्या लगेच, आरो बसलो होतं घरामध्ये. तर काही केलं नाही त्यांनी, त्यांच्यामध्येच होतो आम्ही. मग ज्यावेळेस आपण त्यांच्या वाटत जातो तेव्हाच ते चावा त्या, त्यांनी काहीच केलं नाही. आता मस्त बसले, आता त्याचं मत साचलं का मस्त आम्ही काढू. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनल सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.